केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा आज ahilyanagar जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं लोकार्पण होणार आहे. त्या अगोदर ते साई दर्शन घेतील आणि आपल्या दौऱ्याची सुरुवात करणार आहे. त्यामुळं पोलीस प्रशासन सतर्क झालेलं आहे आणि आपण बघितलं तर मंदिर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. साधारण 11 वाजता अमित शहा साई दर्शनाला मंदिरामध्ये दाखल होतील. त्यांच्यासोबत मुख्यमंत्री devendra fadnavis असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, याचबरोबर मंत्रिमंडळातील अनेक मंत्री देखील आज शिर्डीत दाखल झालेले आहेत आणि काल रात्री देखील त्यांच्यासोबत मुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्र्यांची चर्चा झाली आणि त्या चर्चेतून आज काय निर्णय होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. साई मंदिर परिसरामध्ये पोलीस प्रशासन सतर्क झालेलं आहे. साई भक्त देखील आज मोठ्या प्रमाणामध्ये शिर्डीत आलेले आहेत, कारण रविवारची सुट्टी असल्यानं मोठी गर्दी शिर्डीमध्ये आहे. मात्र आज अमित शहा मंदिर परिसरात येत असल्यानं छावणीचं स्वरूप कुठेतरी या परिसराला आलेलं आहे आणि सगळीकडे बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे. साधारण 11 वाजता अमित शहा या ठिकाणी पोहोचतील, साई दर्शन घेतील. त्यानंतर लोणी या ठिकाणी आशिया खंडातील पहिल्या साखर कारखान्याच्या विस्तारित कामाचा जो लोकार्पण आहे ते त्यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर पद्मश्री vikhe patil आणि पद्मभूषण बाळासाहेब vikhe patil यांच्या पुतळ्याचं अनावरण अमित शहांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर कोपरगावमध्ये CNG प्रकल्पाचं उद्घाटन अमित शहा यांच्या हस्ते होणार आहे. सहकारी साखर कारखान्याने उभारलेल्या पहिल्या CNG प्रकल्पाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होत आहे. आज अनेक मंत्री या ठिकाणी आहेत, त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जे अतिवृष्टीने झालेलं नुकसान आहे याबाबत अमित शहांच्या बरोबर काही चर्चा झाली आहे का आणि या चर्चेतून काय समोर आलंय. आज दोन ठिकाणी शेतकरी मेळावा होतोय, त्या ठिकाणी अमित शहा बोलणार आहेत. त्यामुळं या भाषणामध्ये, या शेतकरी मेळाव्यामध्ये अमित शहा महाराष्ट्रासाठी काही मदतीची घोषणा करतायत का हे पाहणं आज महत्त्वाचं ठरणार आहे. हरीश दिमोटे, news18 Lokmat, Shirdi, Ahilyanagar.